सांगलीच्या एम डी ड्रग्जचे गुजरात आणि मुंबई कनेक्शन समोर. मुंबई हे एम डी ड्रग्जच्या विक्रीचं सेंटर. सांगलीतल्या विटा येथील एम डी ड्रग्ज प्रकरणात मुंबई आणि गुजरात कनेक्शन समोर आलं आहे. मुंबई आणि गुजरातमधून एम डी ड्रग्ज बग बनवण्यासाठीचा कच्चा माल हा विट्यात पोहोचायचा आणि तयार झालेला एम डी ड्रग्ज विक्रीसाठी मुंबईमध्ये पाठवण्यात येत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. सोमवारी रात्री सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने विट्यातल्या एका कारखान्यावर छापा टाकत एम डी ड्रग्जचा अड्डा उद्ध्वस्त केला होता, ज्यामध्ये तिघांना अटक करत तब्बल तीस कोटींचा एम डी ड्रग्ज आणि साहित्य जप्त करण्यात आलं होतं. आता हे ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी SANGLI पोलिसांनी कंबर कसली असून मुंबई आणि गुजरातचे कनेक्शन समोर आल्यावर सांगलीच्या पोलिसांनी गुजरात आणि मुंबईमध्ये तपासासाठी तीन पथके रवाना केली आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.